किती वेळ झाले या माणसाची वाट बघते मी, तोंड धुवून वाळते पार. हा फॅरन लवली आणायला शंभर रुपये दिले तर हा तेल आणि फेर फॅरन लवली घेऊन या म्हणून. हा माणूस जाईन तिकडं बसन जाऊन, कधी येतंय काय माहिती.
शेलाची ते तिने मला सांगितलं होतं फॅरन लावलं की. अरे त्या फॅरन लावलं काय खायचं का काय? हं? हे पोटात गेले ते किती फॅरन लावले. परो ग परो मे पिवसा पिलो दारो आणि तुला कसं मार त्याचे आहे पहिलेच बायकोतला खाली खड्डे होतं खड्डं, ते खड्डे पाहिजे ते यायची. आता माझ्या शायनिंग आणते काय? हं? यायची वगैरे तसे तुझ्या यायची बामची. अरे बाबा इथं पुढं दिसते का आंबा पा. अरे बाबा अगं परे
कुठे फॅरन लावली, कुठे फॅरन लावली, कुठे
हा काय फॅरन लावली?
माझ्या तोंडाला लावायची फॅरन लावली कुठे?
अरे तुझ्या तोंडाला लावायची फॅरन लावली नाही आणली मी, माझ्या तोंडाला लावायची फॅरन लावली घेऊन टाकले.
अरे काय माणूस आहे हा. हा काय सांगितलं होतं?
काय बघ, लोचू नको, लोचू नको, लोचू नको, लोचू नको, लोचू लोचू.
हिथं या, हिथं या, हिथं थांबा, लुचू नका. मग काय करू? फॅरन लावली कुठे माझी? फॅरन लावली कुठे?
तुझी फॅरन लावली माया माया तोंडाला लावली मी.
काय माणूस आहे, काय बेवडा आहे. फॅरन लावलीला पैसे दिले ते प्यायला नव्हते दिले मी.
अरे पण मग तुला जर म्हणलं असतो मला शंभर रुपये दे, तू दिले असते का? दिले असते का सांग तू?
काय बाई ह्या माणसाचं ना मला संसार करूनच वैताग आलाय, नुसतं पिऊ पिऊ मारितो. हा फॅरन लावलीला चार दिवस झालं म्हणलं फॅरन लावली नाहीये म्हणून.
अरे आठ दिवस झाले शंभर रुपये होतो आणि ते दारू मार झाले म्हणून त्याशी शंभर रुपये घेतला.
अरे माणसा तुझ्यासोबत मला राहायचंच नाही आता.
अरे मला तरी कुठं नाही सोबत राहायचं, मला जर अशी भेटली मी हिच्या सोबत राहीन ना, मला काय सोबत येतं काय खायला?
काय बिनलाचा माणूस आहे. हा
तुझ्या बाय मला जर डोकं लावशील ना मला तर मग तू मला तू तू
येते का हातात चप्पल, येते का हातात? हं धरा हातात आणि मारा मारा धरा.
तू मला बोलू नको. तो मला काऊन हाणला आता?
मी कुठं आणलं?
माझं गत ना तो मला दोन वार हाणला तो. तू तो तुम्हाला हाणलं तुम्हाला ते शंभर रुपये आणतो तुम्ही, ते शंभर रुपये देतो तुम्ही.
मला शंभर रुपयेच पाहिजे, द्या. चला काढा, चला हा चला उठा.
चाल कपड्यात मरण्याचे पैसे, चल पैसे मरण्याचे चल.
मला फॅरन लावलीच पाहिजे तरच घरात यायचं तुम्ही, नाही तर घरातच यायचं नाही.
तुला फेरायला चल चल चल. तुला तुला काय फेरायला?
उभं तर राहता येतंय का?
लोचू नको, या गुढी सांगू, लोचू नको, लोचू नको मला, फक्त लोचू नको.
मी नाही लोचत.
नवरा महादेव असतो पाहिजे, पार्वतीने हात नसतो उघडायचं कधी.
हा महादेव असतो असा बेवडा बेवडा महादेव.
अरे पण तो महादेवच असतो किती काय.
नीट चला तिकडं.
चल तुला काय करायचं?
पडायचं बाई हे एक नीट चला.
हे बघ हे बघ तू म्हणा आपण आपण कोणाच्या बापाचं खातो खातो का आपण?
तुम्ही मस्त तुमच्या बापाचा खाता, चला घरी.
चल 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 यायचे सगळे त्यांची त्यांना काय यायचं, कापून टाकू त्यांना.
हा
नग चालू सुदुडक्या चाली, जीव होत गवरती खाली, बोल हसून थोडे गाली, तू छत्तीस नखरे वाली, तुझी नजर तिरकी ग, तुझ्या पायात फिरकी ग, तुझ्या अवती
एक शब्द बोलायचं नाही तुम्ही आणि तुम्ही तुम्ही चला. आणि मला आहे ना कोणी काही एक शब्द बोललो कोणी
तुम्ही शांत चला आता.
भोवती न मन घेतय गिरकी ग.
आपल्याला कोणाचं का कोणाच्या बापाचं खात नाही आपण.
अरे काय चाललंय सका?
काय असं घ्या.
अरे तुला पटत का ती वहिनी? अरे दारूच्या अड्डे येऊन तुला आणते. अरे लोकाला बायका नाही राहिल्या भाड्या, तुला बायको राहिली का? जास्त बोल नको.
बघा ना भाऊ,
ए माझी बायको मला घेऊन येते, मला काय दुसरं कोणी ऐकत नाही.
हा
मरायचा हा बाबा बाई अवघड आहे.
अरे प्यायचं सोडून दे, पेने पाहिले लोकांचं प्रपंचाचं वाटोळ झालं.
आणि माझ्या परपंच काय चांगलं झालं का? आमचं चांगलं नाही झालं का? आपलं चांगलं झालं नाही मग.
जा ना, चांगला झाला, चालू आहे, चांगला चालू आहे.
ए तू काय पंचायत करतो? तुझ्या पैसे तुला का?
हे जाय तिकडं, लागला माझ्या लोकांनी बसायला.
ए तुझ्या पैसे तुझ्या पैसे भामटो तिथे गाय सब लोक खातो आणि आम्हाला म्हणतो काम करायचं.
जाऊ हा जायला तुला चांगलं समजून सांगायला गेलो.
चला तुम्ही.
पारे लोक ना आपल्याला ते चालणार नाही अजिबात. हा लोक तमाशा करायचं नाही अजिबात काही.
बाई लय अवघड आहे माणसाचं, सारे माणसं तोडले तर.
नाही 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 एक शब्द बोलायचं नाही. लोकांचा काय संबंध आपल्याला?
भारी वाटतंय राव इकडं.
वैशू अगं मी घरी बघितलं तुला, तू इथं बसली वे, काय करते इथं?
आ हा काही नाही, बसले होते आपले असेच. भारी वाटत इथं ना ग, म्हणून बसले होते.
हा
काय झालं, तू का म्हणाली मला शोधा शोधत?
अगं काम होतं तुझ्याकडे एक.
काय काम आहे आता माझ्याकडं?
ऐक ना अगं, दाजी नुसते दारू पितेत अगं, तू सांग ना काहीतरी समजून.
हा.
हा मी कवर जायचं आणि त्या माणसाला कुठं पडतोय, कवर आणू ग?
खरंय तुझं.
हा नुसतं दारू पिऊन पडत आहे. अगं मी शंभर रुपये दिले ते फॅरन लावली ते आणायला, त्याची सुद्धा पिऊन आलाय बिचारा. आणि कुठं पडला होता बाई, तिथून उचलून आणलाय.
हवे
बघ ना काहीतरी कर ना, तुझं ऐकलं तर बघ ना.
तुला वाटतंय का माझं ऐकतील म्हणून?
वाटत तू मिळून ये ना ग,
बघते बाई मग मी सांगून, मी सांगून बघते, जर माझं ऐकलं तर ठीक आहे.
बघ ना सारं माझ्या संसाराचं वाटोळ झालं अगं.
नको टेन्शन घेऊ ग, मी आहे ना, मी सांगते समजून दाजींला, तू टेन्शन नको घेत जाऊ. आणि तुला माहिती ना दाजी ऐकतात माझं.
ऐकते अगं, कवर मी त्यांना वडून आणायचं ग, कुठून पण उचलायचं आणायचं काय सोपं आहे का ग?
खरंय तुझं, जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ, मी सांगते त्यांना समजून. आता कुठे आहेत?
आण आज त्यांनी घरी आहे, झोपलेत.
झोपी घालून आली ना?
हा.
बरं ठीक आहे, तू नको टेन्शन घेऊ, मी सांभाळते काय करायचं ते बरोबर करते.
अहो मला मारलं पण, मारलं त्यांनी घरात.
मारलं
अरे लई- हा काय झालं काय माहिती बाई अजून
दाजीन तुला मारलं? आई गं.
सगळे काळे निळे हात झाले तर पाटण ते काय सांगू तुला.
आता आहे ना खरं सांगते तुला, रडू नका राव दे. ऐक मी काय म्हणते, ऐक ऐक ना, मी सांगते ना दाजीला समजून, तू कशाला रडते? रड नको, चल चल मी सांगते समजून, चल.
आमचे ते मला लटलं शिकत नाही. अरे बाबा ते काय सर फुकून टाकेन मी. मला काय
काय हो आबा, काय झालं? दारू पिले काय?
बस
उठून बसा. काय भाऊसाहेब लावलं तुम्ही? हा,
बेस बेस ते तुझे तुझे आहे ना बघू ते करते.
तुम्ही तुम्ही दारू कम पिऊ राहिले मला एवढं सांगा.
अरे मी दारू नाही पिलो बाबा.
मग
अरे मी ना ते थम्सअप पिलो.
अरे काय थम्सअप पेले, खपा खप वास येऊ राहिला. या असं असल्यावर तुम्ही आम्हाला लागत या असे खोकले आल्यावर कसं व्हायचं? हा, आणि मग दारू पिल्यावर हे दारू काय होतं माहिती आहे का तुम्हाला?
लागत मी कुठं राहिलो का? मी इथेच आहे ना. ए तू शाळेत नको, मी तुझा बाप आहे, तू माझा बाप आहे, तुम्हाला कोण सांगणार?
अहो सांगू राहिलो तुम्हाला मी.
मी म्हणलो तू माझा बाप, मी तुझा बाप आहे.
अहो तुम्हीच आहे आमचे बाप, पण मग कसं आहे, पोरांनी सांगितलं आणि काही गलती आहे का त्यात?
मग मग मी काय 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 बोललो सांग बरं.
मग तुम्ही काय म्हणते का मी बाप आहे का, मी बाप आहे का?
अरे मग ते तुझ्या समजून सांगते, शंभर रुपये दिले होते आणि मला म्हणे फॅरन लवली घेऊन ये. मग मी फॅरन लवली आणली आणि मी कोण दिली माझ्या ध्यानातच नाही राहिली.
हा, काय फॅरेम लवली आणली तुम्ही, तिकडेच मुतारा ढोसून आले आणि फॅरेम लवली आणली काय?
त्या बाय भावच्या तुला मी गोडी सांगतो, मला आहे ना तुम्ही मिळायला नाही लागलं ना हे सारे सारे फुकून टाकेन मी. एक उलच कपडा लावायला ठेवणार नाही मला.
अहो फुकू नका, काहीच नका, तुम्हाला दुखणं आलं तर आम्हालाच फुकावं लागन ते.
हा मला काय दुःख नाही, मला काय दुःख नाही येते.
हा मग आता आता कसं होतं पहा बरं, मला तर गाड्या म्हातारा लवकरच. बस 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 बस, तुम्ही आता आहे ना झोपून राहा, मी चाललो आता, मला आहे ना जनावरांचं पाहू द्या.
मला जोगला कोण सांगायचं नाही.
हा, झोपा झोपा.
लोक आहे लबाड जे बात ऐकायचं नाही. पर्याय परिमाग संदर्शन परिमाण बोलत हे कोण आहे त्यांचं कोण नाही चालत आहे. मी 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 नाही ऐकलं कोण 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 कोण
दाजी, ओ दाजी, काय झालंय तुम्हाला? मी ओळखा का आता? उठा.
कसं आहे बया, आपल्याला सहन होत नाही, पिऊ नाही दाजी एवढी.
अरे नाही म्हणून मी नाही तर थम्सअप नाही थम्सअप
नाही ना थम्सअप ना ते चढली काय थम्सअपने?
मला पिंक बिंगल्यासारखं होतं आज थोडं बिंगल्यासारखं होतं.
दमन दमन हा थम्सअपनी होत असन. नाही प्याव एवढी, आहो आपल्याला नाही झेपत.
अरे ते काय नाही नाही म्हणतो बघा ते, आणि ते कसं काय होतं कळत तेच कळत नाही.
हम्म हाय ना,
मी नाही म्हणतो, मी दिवसाकडून नाहीच म्हणतो बरं का हे.
तुम्हाला नाही असं कळत का आपली मेवणी आहे घरी, पाहुणे रावळे आहेत घरी, आपण नाही असं केलं पाहिजे.
अरे हा तू मला तुझं टेन्शन आलं, तू सांगू सांगू मला तुझं टेन्शन आलंय नाही मला ना अजिबात डोक्यातच खटकं नव्हतं माझ्या.
नाही टेन्शन आहे ना तुम्हाला, माझ्यावालाच टेन्शन आहे ना.
हा मला तुझं टेन्शन आलं. हा मग काय होतं?
मग मी नाही तुम्ही पियातान का?
नाही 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 तुझं तू नाही ना, तू बार बाबा आहे, तुला कोण नाही, तुला बाप नाही कोण नाही.
हा मग म्हणून तुम्ही पियाता काय?
मग नाही त्याचं नाही विषय ग, पण माझ्या डोक्यात कोणतं टेन्शन नाही. तुझं एकदा दोन हजार शहरात झालं ना म्हणजे माझ्या डोक्यात टेन्शन आलं.
हम्म तुम्ही असं दारू पिले ना मला दोनाचं चार नाही करायचं सहा नाही करायची.
काय मी कुठं जात होतो बाई, दारू नाही मी
मग हे काय आता काय जुलातात मी मोकारण? हा माझ्या ताईला हाणलं तुम्ही, हा अंगावर वा मग तिच्या अंगावर वा.
कोणा तुला तरी आणले. अरे तिच्या आईची भामटीचे माझे कोपरी फायड बाय गुडघा फुटला, गुडघा ना मग लवकर आणलं माहिती का तुला? काय झालं तू तिच्या आईची भाम तिला दिले ते शंभर रुपये अरे लोक कुत्री यार काय म्हणते ते लावून लावायला.
तुम्ही पैसे कुठून आणले प्यायला? अहो तिने तुम्हाला प्यायला लावली, मला आणायला आणायला लावली होती दाजी. तुम्हाला माहिती काळजी नाही का उशीक?
हा मग ती काय फॅन लावली लावायची काय तिची आता हे का मग
ती नाही लावीत, मी लावते. तुम्हाला माझ्या बघून नाही कळत का मी फॅन लावला होते म्हणून?
हा आज तुला यायचं ते बाळा, मग तुला आणले असते मग मला नाही राग आला, म्हातारपणी फॅन लावला लावायला निघले का ते तुला यायचं होते का?
अहो मला आणायची होती. हा
अगं ही मला आधी जर म्हणले असते मग मी काय पेलं असतं
आणि मग मी आता काय लावू?
तू आणतो पाहिजे तुला आपले पैसे आहेत मी
हळू हळू कुठे
हे बाय पैसे आहेत बाई आपण तिला ना दाखवले नाही पैसे. मी ना काय केलं माहिती का, ती तांबडी कारोड आहे का बांधायला बांधली होती का ती इकून टाकली.
निघा द्या का, निघा द्या. हा भाई कुणाला ऐकली
तिला एक शब्द बोललो इथले त्या जरा इकडे आता बाई तुला एक एक घ्यायची मग तुला फक्त शब्द बोलू नको.
नाही तुम्ही ते सगळे पैसे मला द्या, मी ठेवून देते व्यवस्थित, मी तुम्हाला उशक उशक करून देईन.
हा अरे मी काय म्हणलो माहिती का, कार तिकडे बांधले ना ती जर तांबडी कारोड मी म्हणलं म्हणले काय ना वाघान खाल्ली.
हा आई देवा,
अरे तिथे कुत्र होतं मेलं ते धरलं ना पटपटीत नेलं लस काय कारोड ह्याच नाही नेली. मी काय अरे तुला वाटलं दारुडे काय सदा साधा अकल होणार दारुडे लय अक्कल राहते, लय अक्कल वाघ पडतो दारुड्या डायरेक्ट.
वाघ पाडतो वाघ डायरेक्ट.
हे काय हे काय नाही हेच बायकडे
हे काय हे काय कारवड फिरवड काय नसतंय. बघू द्या, द्या इकडं.
मग मला एक एक राहू दे.
कशाला ठेवीता, इकडं द्या.
अरे अरे ऐक ना रे
आणि बर आता मला एक सांगा, आता आहे ना मग शपथ घ्या तुम्ही दारू नाही पिणार म्हणून.
तुझी शपथ.
अहो त्यो मा नाही तुमचा गळा आहे.
मला वाटलं माझी, पण नको, तुझ्या लेकराची शपथ घेऊन मी तुझ्या बहिणी शपथ घेतो.
हा
हा तिची शपथ घेतो, तिला बोला तिची शपथ घेतो मी, पण तुही नाही घेणार.
म्हणजे ती मिले मिले तर चालती काय ती ती
कोण मग बस. अरे नवरा बायको चालू जायचं बाबा. नवरा बायको काही जरी म्हणलं मर तर बायको मरत नाही, आणि बायको जरी नवरा म्हणलं तू मर तर नवरा मरत नसतो.
दाजी ती सगळं जाऊ द्या, गेलं खड्ड्यात.
हा बस. हा सोडी आजच सोडी,
दारू सोडणार आहे का? आणि नाही सोड्या मी निघून जाईल.
आजच सोडी नाही देत परत मग बोल तुला
मी निघून जाईल ना, नाही तर
जाऊ नको. तू तू गेलो को इथं तुझं तुझं ना तुझं एकच हाऊसकुडे हाऊसकुडे ते बोलून घेऊ तिला.
बर तिला बोली ते मी.
हा नाही बोल तू, तू एक काम कर, बोलू नको तिला. काल आहे ना मी दोन झापले मारले आहे, तिला रुसलेली, आणि तिला तेवढं समजून सांगतो जाऊन, नाही तर मग मी मीच जात तिच्या.
हम्म
तू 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 तू
तुम्ही जाता अजून हाणतात तिला.
नाही आणि ग तू तिची तिची काय तिची काय ताकद आहे, तिची ताकद आहे का आपल्या?
तो भाई बाई बाई दाजी,
अरे
अबे दाजी
अरे आपल्या चांगले चांगले लोक मिळते अजून.
लय हा लय तुम्ही वाघ पाडलेला आहे.
ते मग तिला काय राहत ते बाप.
तुम्हाला जाता येईल तर मी घेऊन जाऊ.
नाही तू सोड, तू सोड तू.
अहो तुम्ही आता लावून जातात.
अरे तू आले आणखी नाका बाई बाई बाय घरात तुझं तू.
दाजी भाई कसं व्हायचं या दाजीचं आणि या ताईचं. सोडली दारू तर बरं आहे, नाही तर ती माडवा किंवा खापर फुडीन. चल बाई कारडीचे पैसे देऊ दे तिला.
काय करावं बाई या माणसाचं, नुसतं मारतोय हाणतोय, रुपया घरात देत नाही. हा फॅरन लावले आणायला लावले ते तिकडच.
पारू, ए पारू,
आले का? बसा.
पारू, बा जे झालं ते झालं, सोडून देस. मला ध्यानात आलं नाही, मला माझ्या ध्यानात आलं.
काय
आता मी आजपासून दारू पिणार नाही, खरंच पिणार नाही, तुझी शपथ नाही पिणार, नाही नाही पिणार दारू.
खरंच खरंच नाही पिणार तुम्ही? खरंच माझी शपथ?
काय सांगू, मला मै मेवणी लय बोलली तुझी बाय बहीण, लय बोलली, लय बोलली म्हणजे लय बोलली.
देव पावला. आलती का ती?
मी आता परत दिवशी घेणार नाही, आणि आजपासून आपण संसार गोडे गोंद्यान करायचा. आणि हा पैसे आली होती मला ती बोलली, आणि ती आपलं राहणं बिणं थोडं बदलायचं आता.
वैशू आली होती? बर,
आता मस्तपैकी थोडं स्टँडर्ड राहायचं असं.
कडक मध्ये.
हा भावशिया बोलला मरणाचा लागन तेवढा.
मग तुम्ही करता तर तसं.
आणि काय माहिती चूक झाली नादान करून ते होऊन गेलं माझ्याकडून.
हा किती वेळा पडले, किती वेळा उचलून आणलंय मी. हा तुम्हाला बायकोची ना काळजीच नाही कसलीच.
नाही नाही हे बघ ते खरं सांगू का, मला काही कळत नाही का रे, पण ते काय होतं कधी कवत कधी तरी कधी गमती होत्या भाऊ या. पण त्या दिवशी सोडून द्या आता. आता फ्रेश राहायचं एकदम, संसार गुन्ह्या गोंधळ करायचा. हं? मी येऊ का? मला आहे ना ते पेंडीवाल्याने बोललो होतं, पेंड घेऊन जाय म्हणते मी पेंट घेऊन मी फक्त जेवण नाही ते पावभाजी खाल्ली होती ना.
कुठं आता गावात चालले तुम्ही? जेवायचं नाही का?
जा मग, जा लवकर या घेऊन.
हा हा मी पावभाजी खाल्ले होते आणि तू जेवून घेतली, तू जेवली का?
नाही जेवायचंय मला.
मग तुम्ही दोघे जण जेवा, मी तेवढं पेंडीवाले कोण पेंड घेऊन येतो.
हा चाल.
माझं शर्ट कुठे तिथून नाही का? शर्ट कुठे ते ना, मी तेवढं शर्ट घेऊन येतो.
हा तिथंच आहे. हा
आणि तिलाही काही म्हणू नको, काही बोलू नको.
नाही
आजपासून दारू सुटली म्हणजे सुटली, अक्काबाईचं नाव घ्यायचं नाही.
चालतंय. बर
हा तुझी शपथ सांगितलं ना?
माझ्या शपथ ना.
हा बस काही नाही. येऊ का मग मी?
हा लवकर या.
हा तिला जेव घालले अकराला आणि लगेच नाही ते पेंडीचे पैसे देतो आणि लगेच मागे येतो.
चाल.
काय होतं काय पाहतो. हं? ठीक येऊ का मग मी?
हा हा लवकर या.
ते आहे वाचलं भाऊ.
बरं झालं बाई दारू सोडली ह्यांनी. देव पावला. किती दिवसाचं म्हणत होते बाई दारू सोडा दारू सोडा.
अरे
अगं वैशू,
आलत दाजी इकडं आलते ना, मीच पाठवलं होतं ते रामायण महाभारत गायला लावलं बाया.
हा आलते ना. हा अगं ते तसेच आहेत, बघितलं ना तू?
बरं थांब, हे धर पैसे.
कशाचे ग
दाजीच्या खिशात होते पैसे.
एवढे?
हा एवढे कशाचे ते विचारलं नाहीस तू?
त्यांनी मला कवा सांगावा आणि मी कवा त्यांना विचारावा?
अगं ते तांबड गावड ते म्हणले वाघान नेलं. ती वाघान नव्हतं नेलं, तिथं कुत्र्याचं ते टाकलेलं होतं, कुत्रं खाल्लं होतं वाघानी, ते टाकलं होतं वडून आणि ती गावडं विकून टाकलं होतं दाजीनी.
हा हा हा
ते पैसे तशीच ठेवलेले म्हणून ते आणले म्यात. म्हणलं माया कधी आम्ही ठेवते.
आणि मला तर काय सांगितलं त्यांनी?
काही का सांगा ना, पण पैसे तर भेटलेत ना.
बाई
एक काम कर, कुणाला दिली बघ ती गावडी आणि घेऊन ये.
काय करावं बाई त्या माणसाचं.
जा जाऊ दे ना, पण एक चांगलं झालं ना, दारू सुटली ना.
हा दारू सुटली बाई, बरं झालं.
मी शपथ घातली होती बाई.
हा ना, कोणाची?
नानी आबा कुठे गेले?
काय म्हणते बघ.
हा ते ना ते पेंट आणायला गेलेत.
हे दारू सोडायचं औषध आणलं मी आबाला.
आ त्याचा काय फायदा नाही आता.
आता ह्याची काही गरज नाही, सोडली दारू.
हा अरे बा देव पावला हो सोडी म्हणलं तर.
हा
आता केवढे चाललं होते औषध
हे औषध अं, साडे आठशे रुपयाचं.
देऊन यायचं माघारी.
देऊन टाका ते माघारी, देऊन टाक.
आता काय वापस घेईन तो?
आबानी दारू सोडली.
अरे ऐक, त्यांनी दारू सोडली, त्यांनी मला मागाशी वचन बी दिले आणि हिची शपथ घेतली.
म्हणजे मावशी बोलली का?
हा
अरे वा, मी गेलो तो मला डायरेक्ट मला म्हणे तू थांबायच नाही म्हणे इथं.
हा मी बोलले म्हणून तर सोडली. नाही बाबा लय प्रेमात घेतले.
मला तसंच केलं. बरं ऐक ना, हे पैसे
हा
ती तांबडी काय ऐकली ना कुणाला, ती घेऊन ये.
ऐकली आपल्याला म्हणले नव्हते का ते बिबट्याने खाल्ले तेच.
अरे मग तांबडी काय काय आली इकायची ती?
आता त्या माणसाने प्यायच्या नादात
त्यांना पेण्याच्या नादात कळायला नाही, पण जाऊ दे ना, मी आणलेत ना त्यांच्याकडून पैसे काढून.
पैशाला काय करते मावशी हे? ती गाईला इतका जीव लावित होतो मी.
लय जीव लावला.
अरे मग कुणाला विकली बघ आणि घेऊन ये माघारी.
आता काय ते लोक देते का वापस आता?
जाऊ दे, ठेव खिशात ठेव पैसे.
देते देते तू बघ.
काय पैसे पैशाला काय करते नानी आता?
काय करू?
हा
अयो
काय झालं रे?
नानी तू म्हणे ना
हे- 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 ते- पैसे काय समजू त्याचे पैसे पैसे तो काय समजतो पैसे तो पैसे काय समजतो तो काय म्हणला माय माय पेंडीचे पैसे रोख लागते रोख लागते सांगायचे
हाय बाई खरंच.
नानी
हा तुला समज हं?
काय म्हणली होती तू?
ते आहे ते त्यांना पैसे बाय.
काय म्हणले होते?
तुम्ही गावात काय गेलते नेमके?
अरे त्या पेंडीवर लग्न केलं होतं त्याला मी म्हणलं तुम्ही उद्या किती झाले त्याला हाकून दिलं तुमच्या याचे अमके फलन मामा तोंड असा लागला आणि त्याचे पैसे काय पैसे आपण का भिकारी काय मग आपण भिकारी काय हा?
हा, भिकारी नाही तर काय मग आपण? हा, लोकांकडून
अहो दाजी तुम्ही काय म्हणले होते आता मला?
काय हा?
दारू नाही पिणार म्हणून.
दारू सोडली म्हणलं ते ना. अरे मग नड्या सोडले म्या नड्या सोडले म्या मी कुठे काय बोललो तुला?
अरे काय नाड्या सोडीन काय आमक सोड.
अरे मग लोक टेन्शन करून देते मला काय
तुम्ही मला काय म्हणले होते आता? हा पेंट पेंट घेऊन येतो, ते पैसे देतो, दारू सोडली म्हणून तुझी शपथ, तीनदा माझी शपथ खाल्ली.
हा अरे मग खाल्ली मग त्या टायमाला खाल्ली होती ना. मला तू सांग मला लोक ते लोक मला लोकांना टेन्शन मला ते आवडत नाही मला अजिबात मला कोणा टेन्शन द्यायचं नाही.
या दारुड्याचं.
अरे पण लोकांनी टेन्शन दिलं, तुम्ही घरी यायचं ना.
मी घरी झालो मग आता मी काय त्याच्या घरी गेलो का?
मग दारू दारू पिऊन यायची गरज होती का?
अरे मग मला लोकांना टेन्शन दिलं मला ते आवडत नाही.
मग त्या नानीचे काय आलं तुम्ही शब्द घेतल्या तिकडच पडायचं ना.
को- माझी बायको होती मी तुला काय- होय.
बाई बायको म्हणजे
माझी बायको आहे, तू आजूबाजू एक मी माझ्या बायको शपथ घेईन माझ्या बायको मारीन हाणीन आमच्या नावावर बायको तो डोकं घालीत नाही तुम्हाच पोरग आहे पण मग आमच्या नावावर बायको डोकं लावत नाही तो.
हा, आणि मी कोण आहे मग तुमचा? आणि मग
उद्या काही
काय
बाई
आजारी
बोलायचं पाय मावशी.
दाजी खुशाल माया बहिणी तुम्ही चापलानी मारता.
या बाय बाई बी करू नको तू मला माझी बायको होती माझ्या बायको मी कच्च खाईन.
बघ.